नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपला सर्वांचं स्वागत. राज्यासह देशभरात ज्या नावा ज्या नावाची आता सध्या चर्चा आहे ते नाव म्हणजे डॉक्टर पूजा खेडकर. डॉक्टर पूजा खेडकर यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्या दोन हजार तेवीसच्या बॅचच्या महिला आयएएस अधिकारी असून त्यांची नुकतीच पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. या नियुक्ती दरम्यान त्यांची जी सुरुवातीची कारकीर्द आहे ही वादग्रस्त ठरली आहे. या संदर्भात त्या पूजा खेडकर यांच्या तक्रारी जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. यानुसार या संदर्भातील अहवाल तयार करत जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य सचिवांकडे अहवाल पाठवला होता. त्यानंतर डॉक्टर पूजा खेडकर यांची वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बदली करण्यात आली. मात्र वा डॉक्टर पूजा खेडकर यांच्या संपूर्ण या धक्कादायक प्रकरणाबाबत बरीच अशी माहिती समोर आली आहे आणि ही जी माहिती समोर आली आहे, जी समोर माहिती आली आहे ज्यांनी काढली ती म्हणजे ती म्हणजे ज्येष्ठ माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार सर. स्वतः विजय कुंभार सर आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण पूजा खेडकर या संपूर्ण पूजा डॉक्टर पूजा खेडकर यांच्या प्रकरणाविषयी माहिती घेणार आहोत. सर, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये तुमचं मनापासून स्वागत.
Thank you, thank you.
Sir, चर्चेला सुरुवात करत असताना पहिला प्रश्न असा आहे की डॉक्टर पूजा खेडकर ह्या नेमक्या कोण आहेत आणि या हे संपूर्ण प्रकरण समोर कसं आलं?
हे प्रकरण त्यांच्या वर्तनामुळे समोर आलं, कारण त्या ज्या वेळेला पुण्यामध्ये जॉईन झाल्या त्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये जो काही धुमाकूळ घातला, ऑडी वापरणं, लाल दिवा पाहिजे होता, त्यांना मोठं केबिन पाहिजे होतं, बंगला पाहिजे होता, त्यांना वेगवेगळी सुरक्षा पाहिजे होती, शिपाई पाहिजे होती, हे सगळं जे काही केलं आणि त्याच्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी जाऊन तहसीलदार कार्यालयामध्ये दमदाटी केली. या सगळ्या मीडियामध्ये आल्यानंतर मग अशा अशी व्यक्ती सरळ मार्गाने या पदावर आली नसेल अशी सहज शंका निर्माण झाली आणि मग मी त्यांची माहिती घ्यायला सुरुवात केली. नंतर मग बरेचसे खुलासे व्हायला लागले आणि त्यांचं एकूणच चरित्र समोर आलं आणि त्यांनी कशा पद्धतीने क्रिमिलेअर सर्टिफिकेट वापरलंय, त्यांनी कशा पद्धतीने अपंगत्वाच्या दाखल्याची गडबड केली, हे सगळं पुढं आलं. आणि मग मीडियामध्ये त्याची चर्चा होऊ लागली. पीएमओने दखल घेतली, राज्य शासनाने आता दखल घेतली असं वाटतंय. आणि मग त्यांचे हे सर्टिफिकेट त्यांना मिळालं कसं, त्या अपंग कशा असू शकतात, दिसताना तर काहीच दिसत नाही, अशा गोष्टींना पुढे चालना मिळत गेली आणि त्याच्यातून हे प्रकरण उघड केलं.
सर, आपण जर पाहिलं की दोन हजार बावीस पर्यंत त्या त्यांचं मेडिकल फिट होतं एक प्रकारे आणि दोन हजार बावीस नंतर ज्यावेळी त्यांनी युपीएससी साठी अप्लाय केलं ते अप्लाय करत असताना त्यांनी जे काही वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केले आहे ते फेक असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर या जे काही धक्कादायक माहिती समोर आली आहे तर याविषयी काय सांगाल?
ते फेक आहेत असं कुठं पुढे आलेलं नाही. त्यांनी मेडिकलला हजरच झाल्या नाही ते पुढे आलेलं आहे. मेडिकलला हजर न होताच त्यांनी ते, कारण मेडिकलला हजर झाल्याशिवाय त्यांना पद मिळत नाही, तरी त्या मेडिकलला सहा वेळा सांगून गेल्या नाही.
ओके ओके
त्यामुळे त्यांच्या मेडिकल सर्टिफिकेट बद्दल बद्दल मनात शंका आहे.
ओके ओके बरोबर. सर, आपण पाहिलं की त्यांचे जे वडील आहेत तर त्यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून यंदा निवडणूक लढवली होती आणि निवड त्यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं की चाळीस कोटी रुपये उत्पन्न असल्याचं नमूद केलं होतं. असं असताना दुसरीकडे त्यांनी पूजा खेडकर यांची जी रँक आहे ती ओबीसी मधून आलेली आहे आणि त्यांनी जे नॉन क्रिमिनल सादर केलं आहे तर मग ते त्यामध्ये संशय व्यक्त केला जातोय.
हा संशय व्यक्त करण्यास काय, कारण त्यांनी त्यांची प्रॉपर्टी चाळीस कोटी दाखवली आणि मागच्या वर्षी उत्पन्न त्रेचाळीस लाख दाखवले. हे सगळं असं असेल तर त्यांची एकूण प्रॉपर्टी पाहता त्यांना नॉन क्रिमिनल हे आठ लाखाच्या खाली उत्पन्न असणाऱ्यांना मिळतं, ते काही सगळ्यांना मिळत नाही. त्याच्यामुळं एवढी संपत्ती असणारी व्यक्ती आठ लाखाच्या खालचं उत्पन्न कशी दाखवू शकते? शिवाय ते सरकारी सेवेत होते, अशा स्थितीमध्ये त्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या खाली असूच शकत नाही. त्यामुळे संशय निर्माण आणि पुढे त्याच्यावर मी तक्रारी केल्या, ट्विट केलं वगैरे जे काही करायचं केलं.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे संपूर्ण प्रकरण ज्यावेळी समोर आलं त्यानंतर मुख्य सचिवांनी त्यांची थेट वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयामधली बदली केली. खरं तर या प्रकरणात चौकशीची गरज असताना त्यांची बदली कर बदली करणं हे कितपत योग्य होतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते शासकीय प्रोसिजर आहे. त्यांनी खरं तर बदलीपेक्षा मोठी शिक्षा व्हायला हवी होती, पण ते अजून ट्रेनी आहेत, ते काही कन्फर्म झालेले नाही. त्याच्यामुळे त्यांना ही बदली केली असेल आणि थोडी कुणावरही कारवाई करण्यापूर्वी चौकशी करावीच लागते. त्या चौकशीची प्रक्रिया आता चालू आहे, त्याच्यानंतर कदाचित कारवाई होईल सुद्धा.
Okay okay. जर आपण पाहिलं की डॉक्टर पूजा खेडकर या संपूर्ण प्रकरणाकडे जर आपण सगळ्या बाबींकडे पाहिलं तर मोठी धक्कादायक माहिती हळूहळू त्या संदर्भात समोर येते. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर युपीएससी परीक्षा ही सर्वात देशातली सर्वात महत्वाची आणि मोठी प्रतिष्ठित अशी परीक्षा आहे. आणि जी काही मुलं आता सध्या स्थितीमध्ये तयारी करतायत, खरं तर प्रत्येकाचं स्वप्न असतं तयारी करणाऱ्यांचं की कुणी आयएएस व्हावं, कुणी आयपीएस व्हावं, कुणी आयपीएस व्हावं, यासाठी मुलं रात्रंदिवस मेहनत करून अभ्यास करत असतात. आणि अशी ही प्रकरण ज्यावेळी समोर आलंय तर याचा खरं तर विद्यार्थ्यांवर देखील परिणाम होणार आहे आणि त्याच्यातूनही विद्यार्थ्यांमधूनच एक मतप्रवाह आता सुरू म्हणजे व्यक्त केला जातोय, मत व्यक्त केलं जात आहेत त्या संदर्भातील. पण माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे की युपीएससीची जी काही युपीएससीचा जो काही आता कारभार राहिलेला आहे विशेषतः डॉक्टर पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात, तर त्याच्यावर तुम्हाला काही तुमचं मत काय, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्याच्यामध्ये काय विद्यार्थ्यांवर अन्याय तर झालेलाच आहे. त्यांनी ही चुकीच्या पद्धतीने एवढी मोठी संपत्ती असताना ओबीसीचा दाखला मिळून कुठल्यातरी विद्यार्थ्यांवर अन्याय केलेला आहे. पण ते आता सगळेच आता एक एक त्यांच्या भानगडी बाहेर येत आहेत. त्या सगळ्यांना एकेकाळी एक काही दिवसांनी लागेल असा मला विश्वास आहे.
ओके. आणि सर्वात महत्वाचं, डॉक्टर पूजा खेडकर हे नाव ज्या ज्या ऑडी कारमुळे आलं त्या कारचा देखील तपास लागला असल्याचं समजतंय.
हो, ते तपास लागलेला आहे आता आणि ते पोलीस त्याच्यावर आता कारवाई करतील.
ती कार नेमकी कुणाची सर?
ती एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची आहे आणि ती परत ती त्यांच्याशी संबंध म्हणजे त्यांचे आजोबा त्याचे डायरेक्ट एम डी म्हटलं जात आहे.
ओके ओके सर, आपण पाहिलं की पीएमओ कार्यालयाने देखील या संदर्भातला अहवाल मागवला आहे. विशेषतः लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशिक्षण अकादमीने देखील राज्य सरकारकडे या संदर्भातला अहवाल सादर करण्यास सांगितला आहे.
हो.
सध्या स्थितीमध्ये महत्वाचं म्हणजे तुम्ही ही माहिती समोर आणलेली आहे बऱ्यापैकी, तर तुम्हाला काय अपेक्षित आहे की सध्या स्थितीत अशा पद्धतीने त्यावर त्या प्रकरणावर काम केलं गेलं पाहिजे?
नाही, त्यांनी आता शेवटी ते शासकीय प्रोसिजर असते, त्यांच्याकडे जे काही नियमावली असते त्यानुसार ते चौकशी करतील, ते सरकारी अधिकाऱ्यांकडे चौकशी करतील, सगळी माहिती घेतील. आम्ही त्यांना काही माहिती देऊ आणि त्यानंतर मग जे काही कारवाई करायचं ते वरिष्ठांना रिपोर्ट सादर करतील डीओपीटीला, त्यानुसार मग ती कारवाई होईल.
Okay okay. एकीकडे पीएमओ पीएमओ दखल घेत आहे, दुसरीकडे लाल बहादूर शास्त्री अकादमीकडनं दखल घेतली जाते, पण राज्य सरकारकडनं अजून विशेषतः पाऊल उचललं गेले नसल्याचं आपल्याला दिसतंय, असं तुम्हाला वाटतं का?
नाही, अजून तरी राज्य शासन काही केल्याचं ऐकिवात, परंतु त्यांना कारवाई करावीच लागेल, ऍक्शनही घ्यावीच लागेल. त्यांच्या एक एक कारनामे जसे पुढे येतात ते पाहता त्यांना दखल तर घ्यावी लागेल आणि कारवाई तर करावी लागेल. थोडं उशिरा सुरुवात झाली त्यांची, पण ती होईल.
Okay okay. आणि एक आजच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यांच्या आईचा मनोरमा खेडकर म्हणून जे आहे त्या हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना ते धमकावत असल्याचं देखील त्या व्हिडिओतनं दिसतंय, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते सगळे आता एकदा एकदा सुरुवात झाली की सगळी प्रकरणं जी पूर्वी ज्यांच्यावर कारवाई झाली नाही किंवा ज्यांची दखल नाही त्यांची आता घ्यायला सुरुवात होईल आणि जरी ते जुने व्हिडिओ असले तरी त्याच्यावरही पोलीस कारवाई करतील असा मला विश्वास आहे.
Okay okay. Thank you sir, धन्यवाद. तुम्ही तुमचा महत्वाचा वेळ आमच्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज साठी दिलात, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
Thank you.
तर हे होते Vijay Kumbhar sir आणि त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज सोबत सविस्तरपणे संवाद साधलाय.
Thank you.
तसंच त्यांनी राज्य सरकारने या प्रकरणात दखल घातली दखल घेतली पाहिजे आणि सविस्तरपणे चौकशी केली पाहिजे अशी देखील त्यांनी यावेळी अपेक्षा व्यक्त केली आहे. तुम्हाला पूजा डॉक्टर पूजा खेडकर प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.